नमस्कार, welcome to our YouTube channel. आज आपण unhala special पारंपरिक सांडगे ही रेसिपी पाहणार आहोत. तशा उन्हाळ्यात पाहिलं तर भाज्या महाग मिळतात आणि पावसाळ्यात आपल्याला भाज्या जास्त मिळत नाही. सो अशा वेळी आपल्याला पारंपरिक घरगुती पदार्थ आपला उपयोगी येतात. तर आज आपण असे वर्षभर टिकणारे चविष्ट सांडगे पाहणार आहोत. हे अंदाजे अर्धा किलोचे सांडगे आहेत. हे मिक्स डाळींचे सांडगे चवीला एकदमच छान लागतात. अगदीच भाजी नसेल तर आपण हे सांडगे म्हणजे सांडग्याची भाजी आपण करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम इथे मटकीची डाळ घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मटकीची डाळ नसेल तर त्या जागी तुम्ही आपली नेहमीची मटकी पण घेऊ शकता. नॉर्मली ही मटकीची डाळ मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाते, पण अगदीच नसेल तर तुम्ही मटकीही वापरू शकता. इथे मी शंभर ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. आपली नेहमीची चणा डाळ ही याच्यामध्ये घालूया. इथे मी अख्खी सालीसकटची मूग डाळ घेतलेली आहे. आपली पिवळी मूग डाळ पण घेऊ शकता नेहमीची, ही हिरवी सालीसकटची मूग डाळ आहे. यामुळे सांडग्यांची चव खूपच छान येते. हे एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही सालीसकटची हिरवी मूग डाळ. सगळं आपण एकत्र करून घेऊया. इथे याला मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेते. हे आपल्याला डाळी सगळ्या तीन चार वेळेला पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. इथे एकदम जास्त चोळून नाही आपल्याला, एक थोडंसं मीडियम ह्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित सगळ्या डाळी साफ करून घ्यायच्या. तिथे आपल्याला कधी कधी ह्याच्यावर पावडर किंवा काही स्टोअर करायसाठी यूज केलेलं असतं, ते स्वच्छ धुतल्यामुळे निघून जाईल. इथे पाहू शकता सगळ्या डाळी व्यवस्थित आपल्या स्वच्छ धुवून झाल्यात. आता ह्याला मी पाणी घालून ह्याला भिजत ठेवूया एक अंदाजे दोन तास तरी. बाकीचे डाळ व्यवस्थित पटकन भिजून जातात, पण चणा डाळ भिजायला थोडंसं टाईम लागतो मे बी. इकडे अंदाजे मी एक दोन अडीच तास या डाळी सगळ्या भिजवून ठेवलेल्या आहेत. याला आपण आता दोन तास भिजत ठेवूया. इथे आता आपण चेक करूया दोन तासाने. इथे आपल्या डाळी व्यवस्थित सगळ्या भिजलेल्या आहेत, पाहू शकता. चणा डाळ पण आता व्यवस्थित तुटते येते. आपली मटकीची डाळ, मूग डाळ सगळ्या डाळी अगदी व्यवस्थित भिजलेल्या आहे सर्व इथे. आता आपल्या सगळ्या डाळी एका चाळणीवर काढून घ्यायच्यात. पाणी आपल्याला पूर्ण ह्याच्यातलं निथळून टाकायचं आहे. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया.
जेवढं बसेल त्या अंदाजाने आपण ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी व्यवस्थित वाटून घ्यायच्या. इथे इथे मी एक शंभर ग्रॅम अंदाजे लसूण घेतलेले आहेत, जिरं एक चमचा. आता मी याला व्यवस्थित चांगलं बारीक वाटून घेते. हे आपल्याला पाणी न घालता व्यवस्थित छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदीच समजा वाटलं नसेल जात व्यवस्थित बारीक तर आपण थोडंसं याच्यात पाणी घालू शकतो, पण जर त्यामुळे जर थोडंसं आपल्याला नंतर पातळ वाटलं त्यामध्ये मूगडाळीचं पीठ किंवा थोडंसं बेसन घालून तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. मोस्टली तशी गरज पडत नाही, पण तरी अगदीच झाल्यास तर आपण असं करू शकतो. आता माझं इथे पहिला लॉट थोडा वाटून झालेला आहे, बाकीचं सगळं मी इथे वाटून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलं आहे. आता इथे मी हिंग घालते. हिंग जरी आठवणीने घाला ह्याच्यामध्ये, थोडीशी हळद आणि आपला घरगुती मसाला आणि एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि ओवा. डाळी जसं पचायला जरा असं जडच असतात तर ओवाने जरा त्याला हलकेपणा येऊ शकतो. आता आपण इथे छान सगळं आता एकजीव करून घेऊया. तुम्ही हवे ते इथे कोथिंबीरही घालू शकता, त्यामुळे पण सांडग्याला खूप छान अशी चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता सगळं आपण छान असं एकजीव करून घेऊया इथे. आता इथे मी सांडगे घालायला सुरुवात करते. सांडगे तुम्ही प्लास्टिकच्या प्लास्टिकवर किंवा असे एका प्लेटमध्ये छान याच्यामध्ये अगदी सांडगे घालताना समजा हात झोंबत असेल तर थोडंसं आपण हाताला तेल लावू शकतो. सांडगे मोस्टली तुम्ही छोटे छोटेच घाला, अगदी मोठे मोठे घालत मग ती आपण नंतर पुढे जी भाजी करतो मग ते खायला थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे ते एकदमच खाताना मोठे मोठे लागतात. सो करताना तिथे बारीक बारीकच सांडगे घालावे. हे सांडगे अगदीच बाहेर ऊन नसेल अवेलेबल तर घरातही तुम्ही एक दोन तीन दिवस छान असे पंख्याखाली सुकवू शकतात, व्यवस्थित होतात ते. आणि अगदीच आपल्याकडे ऊन असेल तर छानच आहे, तुम्ही उन्हात याला एक दोन दिवस छान सुकवले तर मस्त असे कडकडीत होतं ते सांडगे. छोटे छोटे सांडगे घालून घेते मी आता सगळे इथे. हे सांडगे अगदी वर्षभर छान असे टिकतात. इथे पाहू शकता इथे मोस्टली मध्ये सगळे सांडगे आता घालून झालेले आहेत. आता याला मी एक छान दोन तीन दिवस सुकवलेले आहेत. पाहू शकता इथे छान इथे मस्त कडकडीत सुकलेले आहेत आपले सांडगे.
आता हे सांडगे आपल्याला एक छान अशा डब्यात म्हणजे हवाबंद डब्यात आपल्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचे. एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून एक आपल्याला छान असं प्लास्टिकच्या डब्यात एअरटाईट डब्यात आपल्याला ह्याला पॅक करून ठेवायचं, म्हणजे वर्षभर छान असे टिकतात. आपण लवकरच सांडग्यांची भाजी घेऊन ही पण रेसिपी घेऊन येऊया लवकरच. आता रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.